नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या चॅनलमध्ये. तर आज मला डोहाळे जेवणासाठी रांगोळीचे ऑर्डर भेटलेले आहे. तर चला तर मग मी रांगोळीच्या ऑर्डरसाठी निघालेली आहे आणि तिथलं तुमच्यासोबत आज शूट करणार आहे. तर चला भेटूया आपण त्याच ठिकाणावरती डायरेक्ट.
मी आणि माझी पार्टनर हॉलवरती पोहोचलेलो आहोत आणि आता रांगोळी डायरेक्ट रांगोळी काढण्यासाठी घेत आहोत. तर रांगोळी कशी काढायची याचं मेजरमेंट घेत आहोत की कुठपर्यंत काढायची आणि किती लांबीची वगैरे. त्यानंतर आम्हाला ज्या डिझाईनमध्ये रांगोळी काढायची आहे तर तसे खडूने अगोदर शेप देऊन घेतलेले आहेत. एक गोल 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 असा काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लहान बाळाचं दाखवायचं आहे आकार. तर अगोदर इथे मी कलर भरायला घेतलेले आहेत. तर कलर भरून याच्यामध्ये ज्या ताईंचं डोहाळे जेवण आहे तर त्यांचं नाव याच्यामध्ये लिहिणार आहोत आणि मग तिथून पुढे परत बाकीची रांगोळी काढून घेणार आहे. तर व्यवस्थित आता इथे मी कलर भरून घेत आहे. अगोदर मोठ्या चाळणीने कलर भरून घेतलेले आहेत आणि कडेला साईडला जे थोडी थोडी राहिलेले आहे तिथे लहान गाळणीने कलर भरून घेत आहे मी. आता इथे कलर भरून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये त्या आईचं नाव लिहिणार आहेत, त्या माझ्यासोबत ज्या पार्टनर आहेत त्या. आणि त्याच्या शेजारी अजून एक पोर्शन आहे तर तिथे पण असा ग्रीन कलर भरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे लक्ष्मीची पावले काढणार आहे. तर ती मी इथे लक्ष्मीची पावले काढून घेत आहे. लक्ष्मीची पावले काढत असताना ती रांगोळीच पटकन जमत नव्हती. एक तर रांगोळी होती ती सोपी, परंतु काढतानाच का कोणास ठाऊक पटकन येतच नव्हती. खूप वेळ खाल्ला ती लक्ष्मीची पावले काढताना. रांगोळी तर अगदी सोपी होती, पण वेळ खूप खाल्ला त्या रांगोळीने. काढून झालेत लक्ष्मीची पावले. कसे वाटत आहेत बघा. दोन ठिकाणी दोन कलर भरले आहेत, एका ठिकाणी येलो कलर आहे आणि एका ठिकाणी रेड कलर असा भरलेला आहे. त्यानंतर गोलामध्ये हे लहान बाळाचं मी चित्र अगोदर पेन खडूने काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मग नंतर रांगोळीने डिझाईन केलेलं आहे. आणि त्याच्या शेजारी पण माझे पार्टनर आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे किती छान. आता त्या लहान बाळाचं स्किन कलर वगैरे भरून घेतलेला आहे आणि साईडचा वगैरे कलर भरून घेतलेला आहे. तर साईडला पांढरा कलर दिलेला आहे, म्हणजे चंद्रावरती झोपलेला आहे असं बाळ ते दाखवलेलं आहे आणि चांदण्या वगैरे अशा दाखवलेल्या आहेत. आणि आता फायनली पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे. तर पूर्ण रांगोळीचा तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. तर पहिल्यापासूनचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत कसा झाला आहे, कशी वाटली रांगोळी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रांगोळी काढून झालेली आहे आणि हा कार्यक्रम आमच्या भावकीतलाच होता, त्यामुळे डोहाळे जेवणासाठी सुद्धा गेलेली आहे मी. तर तिथलीही सजावट खरंच खूप छान आहे, म्हणजे मला छान वाटलं हे असं काहीतरी नाविन्यपूर्ण पाहायला भेटलं खूप दिवसानंतर. हे बिस्किटचं घर वगैरे करून आणलेलं आहे मुलीच्या इकडून. खूप छान अशी त्यांनी डेकोरेशन छान पद्धतीने केलेलं आहे.
बिस्किटचं घर आहे, त्याच्यासमोर असे कोन केलेले आहेत आणि त्याच्यात चणे, फुटाणे, त्यानंतर वाटाणे वगैरे असं भरलेलं आहे. त्याच्या शेजारी चॉकलेट वगैरे लेअरवरती लावलेले आहेत. मध्ये छान अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.